Manoj Jarange Patil हे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे एक आघाडीचे नेतृत्व आहेत. त्यांनी गेल्या काही वर्षात आपल्या आंदोलनांद्वारे मराठा समाजाच्या प्रश्नांना केंद्रस्थानी आणलंय. मात्र त्यांच्या आंदोलनाच्या मागणींपेक्षा जास्त चर्चेत आलेली बाब म्हणजे ते नेहमी भाजपचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनाच टार्गेट का करतात? अगदी जेव्हा devendra fadnavis उपमुख्यमंत्री होते तेव्हा देखील जरांगे फडणवीसांना टार्गेट करतच होते आणि आत्ताही जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हाही जरांगे सातत्यानं फडणवीसांना टार्गेट करतायत. याचं ताजंच उदाहरण द्यायचं तर कालचं एकनाथ शिंदेंचं एक विधान म्हणजेच काय तर मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देता येत नाही, इतर कोणाचं आरक्षण काढून मराठ्यांना देणं शक्य नाही, हे एकनाथ शिंदेंचं विधान. यावर जरांगेंनी प्रतिक्रिया दिली की फडणवीसांनीच शिंदेंना हे बोलायला लावलं, म्हणजेच कोणीही काहीही बोललं तरीही जरांगेंचा रोष हा फडणवीसांवरच आहे असं दिसतंय. पण असं का जरांगे फडणवीसांनाच का टार्गेट करतायत, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Manoj Jarange Patil हे गेल्या काही वर्षात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर उभ्या राहिलेल्या आंदोलनाचं सर्वात ठळक आणि प्रभावी नेतृत्व म्हणून पुढे आलेत. त्यांच्या आंदोलनात सामान्य मराठा समाजाचा मोठा सहभाग असतो आणि त्यांच्या मागण्यांमुळे राज्य सरकारवर सातत्यानं दबाव येत राहतो. मात्र त्यांच्या आंदोलनात इतकीच चर्चेत येणारी गोष्ट म्हणजे जरांगे नेहमी फक्त आणि फक्त फडणवीसांनाच टार्गेट करतात. शिवाय एकनाथ शिंदे, अजित पवार किंवा इतर मंत्र्यांना काही विधानं केली तरी जरांगे थेट फडणवीस यांच्यावरच टीका करतात. हा विशिष्ट आणि सातत्यपूर्ण दृष्टिकोन यामागे नक्कीच काहीतरी ठोस कारण असावीत असं बोललं जाते. त्याचंच पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे या आधीची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि फडणवीसांची भूमिका. 2014 ते 2019 या काळात devendra fadnavis मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचे सुरुवातीला मराठा समाजानं स्वागत केलं, पण त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय रद्द केल्यानं समाजात मोठा असंतोष निर्माण झाला. न्यायालयाच्या निर्णयामागे सरकारने पुरेसे तथ्य आणि अभ्यास न सादर केल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळं मराठा समाजातील बऱ्याच जणांना वाटतं की फडणवीस यांनी आरक्षणाचा वापर फक्त राजकीय स्टंट म्हणून केला, पण त्याची अंमलबजावणी सक्षमपणे केली नाही. या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांचा रोष फडणवीस यांच्यावर जास्त आहे, कारण त्यांच्याच काळात पहिल्यांदा मराठा आरक्षण या मुद्द्यावर समाजाची मोठी फसवणूक झाल्याची भावना अनेकांच्या मनात आहे. दुसरं कारण म्हणजे निर्णय क्षमतेचा केंद्रबिंदू मुख्यमंत्री नाहीत तर सत्तेचा खरा नेता कोण? जेव्हा एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हाही फडणवीसच टार्गेट झाले, कारण शिंदे मुख्यमंत्री असले तरी अनेकांच्या मनात ही स्पष्ट धारणा आहे की सरकारमधील खरा निर्णय घेणारा नेता म्हणजे देवेंद्र फडणवीसच होते. 2022 साली भाजपच्या पाठिंब्याने शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती आणि त्यात भाजपचा निर्णायक सहभाग होता. त्यामुळे सरकारचा मुख्य चेहरा शिंदे होते, तरीही त्यामागचे मास्टरमाइंड मात्र फडणवीसच होते आणि आहेत असा समाजातील एक मोठा वर्ग मानतोय. म्हणूनच जरांगे यांना वाटतं की इतर कोणत्याही नेत्याने किंवा शिंदेंनी एखादं विधान करत असले तरी त्यामागं फडणवीसांचा सूचक आदेश किंवा भूमिका असतेच. म्हणूनच ते शिंदेंवर थेट टीका न करता त्या विधानाच्या मुळाशी म्हणजेच फडणवीसांवर बोट ठेवतात असं बोललं जातं. तिसरं कारण म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा राजकीय आणि सामाजिक संघर्षातील भूमिका. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी जरांगे यांची मागणी आहे. मात्र याला सध्या ओबीसी समाजाकडून तीव्र विरोध होतोय. भाजपमध्ये ओबीसी समाजाचे अनेक प्रभावी नेते आहेत आणि या पक्षाने गेल्या काही वर्षात ओबीसी मतदारांना केंद्रस्थानी ठेवून आपली रणनीती आखली आहे. याच पार्श्वभूमीवर जरांगे यांना असं वाटतं की फडणवीस ओबीसी नेतृत्वाच्या बाजूने उभे आहेत आणि त्यामुळे ते मराठा समाजाच्या मागण्यांना दबावाखाली ठेवत आहेत. जरांगे वारंवार ओबीसी समाजांबरोबर संघर्ष नको म्हणत असले तरी त्यांच्या भाषणांमध्ये फडणवीसांवर केलेल्या टीका अप्रत्यक्षपणे मराठ्यांना अडवणारे फडणवीस असा संदेश देतात. त्यामुळे जरांगे यांना वाटतं की ओबीसी मराठा संघर्ष टाळण्यासाठी आणि त्यामागं राजकीय भूमिका समोर आणण्यासाठी फडणवीसांना टार्गेट करणं गरजेचं आहे. चौथं कारण म्हणजे सार्वजनिक दबाव निर्माण करण्याची रणनीती. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन केवळ रस्त्यावरचं आंदोलन नसून ते माध्यम, समाज माध्यम आणि जनमानसावर प्रभाव पाडण्याचं साधनही आहे. अशा वेळी जरांगे यांना माहित आहे की जर त्यांनी devendra fadnavis यांच्यावर वारंवार बोट ठेवलं तर त्या टीकेला अधिक राजकीय वजन मिळेल. एका मोठ्या राष्ट्रीय पक्षाचा चेहरा म्हणून फडणवीस हे कायम चर्चेचा विषय असतात. जरांगे हे समजून आहेत की जर त्यांच्या मागण्या किंवा प्रश्न फडणवीसांपर्यंत पोहोचले आणि ते सार्वजनिकरित्या उत्तर द्यायला भाग पाडले गेले तर ते यशस्वी दबावाचं तंत्र ठरेल. म्हणूनही ते बारकाईने फडणवीसांनाच लक्ष्य करत राहतात असं बोललं जाते. पाचवं कारण म्हणजे भावनिक आणि प्रतिकात्मक राजकारण. जरांगे यांचं नेतृत्व ही फक्त एक आंदोलन नाहीये तर एक सामाजिक भावना बनली आहे. ते स्वतःला मराठा समाजाचा आवाज मानतात आणि समाजाच्या भावनांना व्यक्त करताना त्यांना वाटतं की पूर्वी ज्या नेत्यांकडून अपेक्षा होती त्यांनीच समाजाला फसवलं. फडणवीस हे 2014 ते 19 या काळात विकास पुरुष म्हणून ओळखले जात होते, परंतु मराठा समाजाला हवा असलेला न्याय मिळाला नाही. ही भावना जरांगे सातत्याने प्रकट करतात. त्यामुळे ते फडणवीसांवर वैयक्तिक नव्हे तर भावनिक आणि प्रतिकात्मक पातळीवरून टीका करतात. त्यांनी स्वतः अनेकदा म्हटलंय की फडणवीस आमच्याकडून भावनिक मतं घेतात पण निर्णय घेताना आमची बाजू दुर्लक्षित करतात. ही सर्व कारणं जरी असली तरी राजकीय वर्तुळाच्या एका कोपऱ्यात अशा देखील चर्चा आहेत की मनोज जरांगे कोणाच्या तरी इशाऱ्यावरून, कोणाच्या तरी सांगण्यावरूनच फडणवीसांना टार्गेट करतात आणि कोणाच्या तरी म्हणजेच हा संशय एकनाथ शिंदेच्याच बाजूने जास्त वळतोय. खरं तर याबद्दल काहीही ठोस पुरावे सध्या समोर आलेले नाहीयेत, त्यामुळे फक्त तथ्य आधारित असं काही बोलणं चुकीचं ठरेल. पण या काही शक्यता आहेत ज्यावरून असं दिसतंय की याच काही कारणांमुळे मनोज जरांगे देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतायत असं बोललं जातंय. एकूणच काय तर मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी प्रामाणिकपणे लढत आहेत यात शंका नाही, पण त्यांच्या आंदोलनाची दिशा, मागण्या आणि टीका या सर्व गोष्टी नीट पाहिल्या तर स्पष्ट होतंय की त्यांचं लक्ष नेहमी देवेंद्र फडणवीसांकडेच असतं. यामागं राजकीय वजन, ऐतिहासिक असंतोष, ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष निर्णय क्षमतेची धारणा आणि माध्यमांमधील परिणामकारकता हे सारे घटक एकत्रितपणे कारणीभूत आहेत. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? जरांगेंच्या टार्गेटवर नेहमी फडणवीसच का असतात? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.